प्रभाग क्रमांक 96 मधील विठ्ठलवाडी बस डेपो ते सावरकर चौकपर्यंत स्वराज्य सेनेचे अध्यक्ष सचिन आळंगे यांच्या पाठपुराव्याने स्पीड ब्रेकर टाकण्यात आले. त्यासाठी त्यांनी संबंधित ठेकेदारांची भेट घेतली. त्यानंतर कोळशेवाडी वाहतूक विभागाचे उपनिरीक्षक सन्माननीय वाघसर यांच्याशी चर्चा केल्यानंतर कोर्टातून परवानगी घेऊन स्वतः सचिन आळंगे यांच्या नावांनी परवानगी निघाली. त्यानंतर त्या ठिकाणी त्या रोडवर स्पीड ब्रेकर बसवण्यात आले. त्यानंतर अपघात होत आहे लक्षात घेऊन पांढरे झेब्रा क्रॉसिंग मारण्यात आले. त्यानंतर अजून जास्त सुरक्षिततेसाठी पांढरे झेब्रा क्रॉसिंगवर कायटा बसवण्यात आले, जेणेकरून रात्रीच्या वेळेस उजेड त्या ठिकाणी दिसेल. अशा प्रकारे सचिन आळंगे यांच्या पाठपुराव्याला यश आले. नागरिकांनी मानले त्यांचे आभार.